तर पुणे जिल्ह्यात देवदर्शनासाठी निघालेल्या मित्रांवर शोककळा पसरली आहे, कारण कंटेनरनं तीन जणांना चिरडत चा-, चार चाकी गाडीला जोरदार धडक दिली आहे. दौंड तालुक्यात पुणे Solapur महामार्गावर भीषण अपघात घडलाय आणि यामध्ये एक जण ठार झालेला आहे. दुरुस्तीसाठी थांबलेल्या स्विफ्ट कारला कंटेनरनं पाठीमागून दो-, जोरदार धडक दिली आहे. तर दुर्दैवी अपघाताची घटना ही सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. रोहित पोकळे असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे आणि या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली ही दृश्य सुद्धा आता आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो. खरं तर गाडीमध्ये काहीतरी बिघाड झाला आणि म्हणून गाडीची दुरुस्तीचं काम करण्यासाठी म्हणून हे मित्र हे गाडी रस्त्याच्या कडेला लावून तिथे थांबले होते. मात्र पाठीमागून येणाऱ्या कंटेनरनं जोरदार धडक दिली आणि यांना चिरडलेलं सुद्धा आहे. यामध्ये एका मित्राचा मृत्यू सुद्धा झाल्याची बातमी समोर येते. पुणे जिल्ह्यात देवदर्शनासाठी म्हणून हे मित्र निघाले होते, मात्र त्यांच्यावर आता शोककळा पसरलेली आहे. कंटेनरनं तीन जणांना चिरडत चारचाकी गाडीला जोरदार धडक दिली. दौंड तालुक्यात पुणे Solapur महामार्गावर खरं तर हा भीषण अपघात घडलेला आहे आणि या अपघातामध्ये एक जण ठार झालेला आहे. दुरुस्ती करण्यासाठी म्हणून ही स्विफ्ट गाडी ही रस्त्याच्या कडेला थांबवण्यात आली होती, मात्र पाठीमागून येणाऱ्या कंटेनरनं जोरदार धडक दिली आणि या दुर्दैवी अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय आणि ही सगळी दुर्दैवी घटना सीसीटीव्ही मध्ये सुद्धा कैद झाली आहे, जे सीसीटीव्ही फुटेज आता आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो.